वयाची पंच्याहत्तरी ओलांडली. पिकलं पान झालं. कधीही गळून पडणार हा निसर्गाचा नियमच आहे. पण मरायला पिकलं पानच व्हावं लागतं असं नाही. सविता मला सोडून जवळजवळ पंचवीस वर्ष होत आली. मुलांचे हाल होऊ नये म्हणून मी लग्न केले नाही दुसरे. मुलीचे लग्न केले, मुलाचेही केले. सूनही मला चांगली मिळाली. सगळं कसं व्यवस्थित चालू आहे. तरी पण मी सविताला मात्र कधी विसरू शकलो नाही. दिवस कसा जातो हे कळत नाही. नातवंडांना शाळेत सोडवणे आणणे, पेपर वाचणे, थोडाफार टी व्ही पाहणे, मित्रांना फोनमधून बोलणे इत्यादी. मात्र रात्र खायला उठते. या कुशीवरून त्या कुशीवर करता करता सकाळी झोप लागते. सविताचं माझं काही तसं रक्ताचं नातं नव्हतंच, कोणाचंही ते तसं नसतंच. पण संसारासाठी तिने खूप खस्ता खाल्ल्या. आले गेले पै पाहुणे सांभाळले. माझ्या आईवडिलांचीही तिने चांगली सेवा केली. ती तशी फारच कमी वेळा भांडली माझ्याबरोबर. माझं बऱ्याचदा चुकत असे, पण तिचा स्वभाव भांडखोर नव्हता. लग्न होऊन ती सासरी आली ती संस्काराचे आणि सभ्यतेचे गाठोडे घेऊनच. त्यामुळे आनंदाचे क्षण मला भरपूर अनुभवायला मिळाले. आज मात्र सविता डोळ्यासमोरून जातच नव्हती. घड्याळात पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि मी मात्र अजूनही जागाच आहे. जागाच आहे सूर्य उगवण्याची वाट बघत. सूर्यदर्शन झाल्यानंतर मी चहा स्वतः करीत असतो. सूर्यस्नान करीत मी माझ्या उकळलेल्या चहाचा स्वाद घेत असतो. प्रत्येक घोटाला मला सविताच दिसते, कारण ती असती तर तिने मला हातात कप आणून दिला असता. आता आठवणीवर जगल्याशिवाय माझ्यापुढे काही पर्याय नाही.